नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस बुधवार. पाहूया महाराष्ट्रातील हळदीचे बाजारभाव. सध्या हळदीच्या दरामध्ये चढउतार कमी पाहायला मिळत आहेत, पण महाराष्ट्रामध्ये सध्या दर काय मिळत आहे पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे एकशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. हळद आहे लोकल, आवक आहे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. हळद आहे नंबर वन, आवक आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सहाशे, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. हळद आहे राजापुरी, आवक आहे एकवीस हजार तीनशे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला त्रेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सत्तर हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. हळद आहे लोकल, आवक आहे दोनशे एक्क्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार सहाशे नव्वद रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला एकोणीस हजार नऊशे रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे सांगली. हळद आहे राजापुरी, आवक आहे बावीस हजार आठशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अठरा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजार भाव आणि संपूर्ण शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.